नमस्कार मित्रांनो, खूप प्रयत्न केले मी नातं टिकवायचं, पण दुःख ह्या गोष्टीचं आहे ते तुटलं, कारण एका हाताने टाळी वाजत नाही. माझं आयुष्य त्या स्मशानभूमीसारखं झालं आहे जिथं जवळपास सगळे लोक असतात पण जवळची व्यक्ती कोणीच नसतं. खूप आनंदी राहू लागले होते मी एका व्यक्तीला भेटल्यावर, जेव्हा त्याच्यासोबत रोज बोलणं होत होतं, पण आज त्याने मला परकं केलंय. स्वतःचं प्रेम कोणी विसरू शकत नाही, फक्त घरचे जीवनसाथी बदलून देतात. मग जीवन जगणं नाही तर ते जगावं लागतं. व्यक्ती जिवंत राहून मृत्यूचा अनुभव करतो जेव्हा खूप काही केल्यानंतर त्याला जवळच्यांपासून बोललं जातं की तुम्ही माझ्यासाठी काय केले. तुमचं ध्येय, तुमचं लक्ष असं असू द्या की कितीही परेशानी आली तरी तुम्ही न खचता न डगमगता ते ध्येय गाठलं पाहिजे. एकट्याने दिवस घालवलं घालवावे लागतात, कारण आपल्या स आपल्याला समाधानाची रात्र कधीच नसते. विश्वास कधी हस्तरेषांवर नाही करायचा, कारण हस्तरेषा कधी कोणाच्या कामी नाही येत. जर एखादी स्त्री तुमच्या नशिबात नसेल आणि तरी पण तुम्ही तिच्यासाठी तडपत आहात तर ह्या गोष्टीचा संकेत असतं की ते प्रेम खरं होतं पण एकतर्फी होतं. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.